हॅलो.
हां, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला अनुभव शेअर करायचा.
हां, बोला ना, बोला ना.
आयुष्यपूर.
<chuckles> कुठून बोलताय ताई?
सांगली जिल्ह्यातून चंदवाडी गाव आहे. मी तुमचा आता अनुभव असं ऐकत होतो, पण थोडकं थोडकं आता ह्या म्हणजे नव्या वर्षापासून ना मी खूप ऐकले ते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हां. हं. हां, हां. हो का?
खूप म्हणजे ते वेडच लागले झाले मला पण.
हां, हां.
मग ते मी असं सारखं ऐकते तुमचं.
हां, हां, हां.
त्यातलं पण अनुभव मला काय आला, तारक मंत्राचं म्हणजे मी सेवा करतोयच, पण तुमच्या त्या अनुभवातून मी तारक मंत्राची मी सेवा आता नवीन वर्षातून चालू केली.
हं. हां. हां, हां.
म्हणजे 11 11 वेळा म्हणतोय हो तांब्यावर हात ठेवून.
हं, हं. हां, हां.
मग ते तुमचा अनुभव ऐकले ना मी, मग मला बघा ह्या मंगळवारी ते म्हणजे मी पहिल्यांदा असं वाटतं आयुष्यात खरंच देव आहे असं मी ते हा म्हणजे मला दावून दिलं स्वामी.
हां, हां. हां. <chuckles> आहे, आहे.
म्हणजे माझा मला विश्वास बसेना आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर म्हटलं स्वामी मी शेअर करायची आणि मला पुन्हा म्हणजे खरंच आहे का नाही ते काय तर ते खोटं उठायचं ना.
हां. हं. हां. हां, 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 हां.
मग ते तांब्यावर हात ठेवून मी सेवा केली ते.
हां.
मग ते माझं पण हात आव फिरला काय असा हा, आणि म्हणजे ते जाणवते बरं का, ते हाताला स्पर्श होते असा हात फिरतेला.
अरे वाह! हां, हां, हां. हो, हो, हो.
मग म्हणजे मला व्हिडिओ जरा कळायला नाही, तुम्हाला पाठवलं असतं मी.
हां.
आणि ते काय झालं, मग मंगळवारी केलं मी.
हां, हां.
मग मंगळवार नंतर काय झालं ते मला अडचण आली, मग मी काय केलं म्हणजे ते त्या दिवशी तेवढं झालं. मग आता बघा तुम्हाला सांगतो, हा पाचवा मग शुक्रवारी झालं, शुक्रवारी ह्या मंगळवारी मग मी देवपूजा केली.
हां, हां. हां. हां.
ते मंगळवारी पण झालं, बुधवारी झालं आणि आज पण झालं.
हां.
मग माझी इच्छा होती आज तुम्हाला अनुभव शेअर काय पण करून करावा, म्हणजे मला पण अनुभव यावं.
हां, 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 हां.
आता तुम्ही म्हणताय ना की अनुभव शेअर करा की ते आज पण झालं बघा.
बरोबर.
काय म्हणजे ते हाताला माझ्या जाणवते माझा हात.
अरे वाह!
आणि मी काय म्हंटल स्वामी की तिथल्या तिथं तुम्ही काय फिरवू नका, म्हणजे ते तिथल्या तिथं फिरवलं तर ते हे होते ना, जरासं असं तिरकं होते म्हटलं पूर्ण, म्हणजे असं एक माझी देवाची कळशी आहे बराच म्हणजे पूर्ण माझा हात असा वाकडा
वाह! हां. हां, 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 हां. हं, हं. अरे बापरे!
असं म्हणजे हा असं एवढं फिरवलं ते.
बापरे!
होय अहो, असं म्हणजे माझाच विश्वास बसेना म्हटलं मी शेअर करायची आणि काय तर बघा स्वामी म्हटलं.
हां, हां.
आणि आता स्वामीच्या पाया उगाच ती म्हणजे चुकून म्हटलं बघूया लागते का तर तुम्हाला, म्हणून मी लावला आणि मग धडधड व्हायला छाती.
हं. हं. अरे वाह! वाह! <chuckles> पण सुंदर अनुभव ताई, खूप छान.
आता म्हटलं तुमचा आला तर. होय. आणि असं म्हणजे ते छोटं मोठं पण आता दत्त जयंतीला पण मी 21 म्हणजे स्वामी चरित्र पारायण केलं ना, मग त्यावेळेस पण म्हणलं मला काहीतरी प्रचिती द्या.
हां, हां, हां.
मग आमच्या इथं असं 2-4 किलोमीटर गाव आहे, हे आमचं गाव छोटंच आहे हो.
हां, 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 हां.
ते बागणी गावात ना आमच्या मंदिर आहे.
हं. हां.
मग तिथे पण आम्हाला मग ती आरतीचा मान दिला. म्हणजे असं अचानक फोन करून सांगितलं की तुम्ही आरतीला या.
हां, हां. हं, हं, हं.
पुन्हा पाळण्याचं म्हणजे पाळण्याचं पण हे असं म्हणजे छोटे मोठे अनुभव मला आहे ते भरपूर. पण ह्यो महान आम्ही प्रत्यक्ष अनुभवला देव आहे असं म्हणजे कळालं.
हं. हां.
मी पण म्हटलं आपलं असं की प्रत्यक्ष स्वामी तुम्ही म्हणजे माझ्या पाठीशी आहे असं हे करा ना.
खरंच, खरंच.
म्हणजे एवढं प्रत्यक्ष अनुभव येऊ दे असं, तर ते खरोखर झालं बरं का.
बरोबर, हं.
म्हणजे हे घडलं म्हणजे तुमचा अनुभव मग घडलं आणि मला पण शेअर करायचं होता.
किती छान. हां.
मग माझी पण छोटी मोठी स्वप्न आहेत अजून, मुलं शिकतात माझी.
होतील, होतील. सगळं पूर्ण होईल ताई.
एवढंच मुलांचं शिक्षण चांगलं होऊन दे, घरात एक स्वप्न आहे <laughs> तेवढे होऊन दे.
खूप छान.
आणि मला पण
सगळं छान होणार. पुढचे अनुभव तुम्ही छान-छान शेअर करणार ताई.
मला तुमचा आवाज पण ऐकायचा होता. आणि आता मी सांगू काय, सगळे सांगते की तुम्हाला तुम्ही खरंच खूप छान आणि एवढी सहनशीलता कुठनं देवाने दिल्या तुम्हाला, म्हणजे इतकं छान असं म्हणजे जगात मला वाटतं तुम्ही एकच असाल बघा, एवढं समजून घेतायसा, इतकं छान बोलतायसा, असं माणूस मी तर कुठं बघितलं नाही.
हां. <chuckles> <chuckles> हं. <chuckles> हं.
खूप छान आवाज आहे. आणि पण माझे मिस्टर पण आता भोगीच्या आधी बघा कंपनीत म्हणजे बऱ्याच उंचावरून खाली पडले ते काय, आणि मग ते पडले म्हणजे अक्षरशः ते ॲम्ब्युलन्सच म्हणजे कामगार व्हायला लागलेत की ॲम्ब्युलन्सच बोलवायला लागली असती.
हां, हां. हां, हां. हां.
पर माझ्या मिस्टर ते एकदम थोडंसं खरचटले.
हं. हां, हां, हां.
मग ते मग म्हणले ना कामगार की बघ बाबा तू स्वामींचं करतोयस, म्हणजे माझे मिस्टर पण करतात, म्हणले ते तुझ्या पाठीशी स्वामी आहेत, मग तुला काय झालं नाही.
हां, हां.
ह्याच ठिकाणी दुसरा कामगार असताना तर त्याला ॲम्ब्युलन्स बोलवायला लागली असती.
खरंच, खरंच. बरोबर. बरोबर, खरं आहे.
आणि दिव्यात काय माझ्या काय म्हणजे कधी चंद्रकोर होतो, मग आता परवा जाईचं फुल झालतं, दत्त जयंतीच्या वेळेस असं गुलाबाचं फुल झालतं, ही येत या.
हां. हां. हां, हां, हां. हां.
पण हा अनुभव ना तारक मंत्राचा
अतिशय अप्रतिम.
अतिशय अप्रतिम. म्हणजे मला पण त्यांनी दावून दिलं की हा हाय मी, म्हणजे मी पहिल्यांदा अनुभवला असेल की हा खरंच देव हाय असेल.
<chuckles> आहे.
आणि मला अनुभव शेअर करायचा होता आणि तुमचा एक आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे.
आहेच ताई आहे. खरंच राहणारच ताई, स्वामींच आज सेवा केलेली वाया जात नाही.
नाही जात खरंच खरंच ते वेगळंच. आणि बदल पण माझ्यात भरपूर झाले, ते निगेटिव्हिटी जरा पूर्ण गेल्या म्हणा.
हो ना?
हो, हा पूर्ण गेल्या.
वाह! किती छान ताई.
आणि हा एवढंच की आम्हाला एक आशीर्वाद द्या. आणि दादांना एक भेटायचं खरं तर काय आमचं गाव कुठं ते कुठं.
हां, खरं आहे ना.
केंद्रीय दादांना होय.
काही नाही. होईल सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होतील ताई.
हा.
खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव ताई.
अच्छा, शेअर करा काय मग, शेअर करा.
मी शेअर करते हां ताई.
हा चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ. हा हा.